हुई थी एटीएम मशीन में जो पैसे निकलते थे वो इस पट्टी के जरिए निकाल देते।
ओके.
अगर कोई इंसान, कोई व्यक्ति एटीएम कैश विड्रॉ करने जाता है तो ये लोग, चोर लोग उसके पहले पहुंच के ये पट्टी जहाँ से कैश बाहर आता है वहाँ चिपका देते हैं। यहाँ से ग्लू रहता है, वो चिपकाने के बाद वो वहाँ से निकल जाते हैं.
हं. बरोबर.
उसके बाद जब कोई विड्रॉ करने के लिए आता है, अपना पासवर्ड डालता है, मशीन में पैसे गिनने की आवाज़ आता है पर पैसे नहीं आता है. इंसान को लगता है गलत ट्रांजैक्शन हुआ, वो चला जाता है, पर वैसा नहीं होता है. वो जाने के बाद इनका दूसरा व्यक्ति आता है और ये मशीन में लगी हुई पट्टी निकालता है, तो इधर जो गम लगा रहता है उसमें पूरा पैसे आ जाते हैं उनके. इस प्रकार ये पट्टी के सहायता से चोरी करते हैं.
आइए.
त्यांच्या हद्दीत कोटक महिंद्रा बँकचं एटीएम आहे एस पी रोडला. त्यांच्या एटीएमच्या कॉल सेंटरमधून आमच्या नॉर्थ कंट्रोलला कॉल प्राप्त झाला होता, तिथे काही अज्ञात इसम हे चोरी करताना दिसून येत आहे. तेव्हा आमची डिटेक्शन टीम, पोलीस हवालदार सातवसे, पोलीस शिपाई काटे, पोलीस शिपाई डोईफोडे, पोलीस नाईक अमित हे सदर ठिकाणी तात्काळ पोहोचले व तेथून एक इसम जे हालचाली संशयित दिसत असल्या कारणाने त्याला तात्काळ ताब्यात घेतलं. सदर इसमाला मालाड पोलीस ठाणे येथे येऊन चौकशी केली असता तो उत्तर प्रदेश प्रतापगडचा राहणारा असल्याचं समजले व सदर इसमाकडे अशी ही पट्टी मिळून आली. त्यानंतर सदर इसमाला अजून त्या काय करतो असे विचारले असता त्याने इथे चोरी करण्यास आलेला आहे असे तपासादरम्यान सांगितले व त्याचा एक साथी होता तो तेथून पळून गेला. त्यानंतर आम्ही सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र अडाणे सर व आमचे Crime पी I Rajendra Panhale सरांना दिली. त्यानंतर आमच्या वरिष्ठांनी माननीय डी सी बी साहेबांना सदरबाबत माहिती दिली. डी सी बी साहेबांनी आमची डिटेक्शनची टीम फॉर्म करून सदर आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याचे आदेश दिले. त्यानुसार त्या अनुषंगाने सदर जो पहिला आरोपी पकडला होता तो पूर्वेला त्याच्या मित्राकडे राहावयास होता. तर आमचे पी एस I Bachhav व पोलीस शिपाई काटे हे त्या ठिकाणी गेले व तिथून माहिती घेऊन व हा ज्या ठिकाणी राहत होता त्याच्या आजूबाजूच्या परिसरात माहिती घेतली व उपयुक्त माहिती घेऊन आमच्या टीमने त्यानंतर दहिसर, कांदिवली, चारकोप सदरच्या परिसरात आरोपितांचा शोध घेतला. पोलीस हवालदार सातवसे यांनी त्याच्या सी डी आर अनालिसिस करून सदरच्या आरोपितांचा आम्ही दहिसर पोलीस स्टेशन येथे दहिसर रेल्वे स्टेशन जवळ त्याला अटक करण्यात आली. हा हा सुद्धा आरोपी प्रतापगडचाच आहे, उत्तर प्रदेशचाच आहे.
रिकव्हरी थोडाफार प्रमाणात कॅश मिळाला आहे त्यांच्याकडून. अजून त्यांनी त्यांच्या तपासादरम्यान त्यांनी मुंबईमध्ये चार ते पाच ठिकाणी सदर बाबतचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली आहे. त्याबाबत तपास चालू आहे.